बघू शकता मित्रांनो, कारले भाजत आहे मी. आणि ही शेगडी बघू शकता आपण कशी आहे ती. शेगडीचं नाव आहे जय किसान शेगडी. आणि आम्ही आता कारल्याची चटणी बनवायची ना मला, तर मग मी हे चटणीसाठी कारले भाजत आहे. आणि बघू शकता हे वांगे किती छान भाजलेले आहेत ते. म्हणजे आता धाब्यावर जायची गरज नाही आहे चुलीवरचं जेवण खायला. कमी लाकडामध्ये, हे बघू शकता तुम्ही, कमी लाकडामध्ये आणि चुलीवरचं जेवण. हे जे हिचं असं आहे, हे बघू शकता. हे इथे ह्याला असं बटन आहे, हे फास्ट पण होऊ शकते बटन. हे बघा, आता स्लो झालं, हे बंद झालं, आता हे चालू झालं. अशी शेगडी आहे, मस्त चुलीवरचं जेवण खाण्यासाठी छान आहे. बघू शकता वांगे भाजले तर, आणि हे बघू शकता हे वांगे पण भाजले आणि आता कारले पण भाजत आहे. म्हणजे कारल्याची पण चटणी करणार आणि वांग्याची पण, वांग्याचं भरीत करणार. मस्त आहे ना? पावसाळ्याचं काहीतरी चुलीवर खायची जर इच्छा झाली ना तर मस्त आहे. जास्त काही लाकडं वगैरे लागत नाही त्याला, बस कमी लाकडामध्ये होते. आणि या शेगडीचं असं एक महत्त्व आहे की तुम्ही कुठं पण घेऊन जाऊ शकता हिला. जसं की तुम्ही कुठेतरी 2 दिवसासाठी या 3 दिवसासाठी जात आहात तर हिला घेऊन जाऊ शकता, पण गाडीत वगैरे घेऊन जाऊ शकता. थोडे लाकडं जरी असले तरी बी तुम्ही घरचं जेवण बनवून खाऊ शकता. असं हिचं आहे महत्त्व शेगडीचं. पण जागा पाहिजे बरं का ह्याला, म्हणजे असं नाही की जागा म्हणजे बाहेरच आम्ही चूल मांडली ही. आपलं चूल मांडायची आणि नंतर मग कुठं पण उचलून घेऊन जाऊ शकतो, असं महत्त्व आहे याचं. खरपूस असे मस्त कारले भाजलेले आहेत बघता ना, आणि वांगे तर लगेचच भाजलेत मस्तपैकी भरितासाठी. आता लगेच त्याच्यावर मिरच्या परतायच्या आणि ठेचायचं आणि बस चालू करायचं. <laughs> कमी लाकडात होऊन जाते मस्तच. अशी आहे मित्रांनो ही शेगडी, आम्हाला तर फार आवडलेली आहे. Okay, bye.